इयत्ता सहावी, विषय भूगोल, प्रकरण दुसरे, चला वृत्ते वापरूयात. स्वाध्याय. प्रश्न पहिला, अचूक पर्यायासमोरील चौकटीत अशी खूण करा. 1. 66 अंश 30 मिनिट उत्तर अक्षवृत्त म्हणजेच आर्क्टिक वृत्त, विषुववृत्त, अंटार्क्टिक वृत्त. उत्तर आर्क्टिक वृत्त. 2. कोणते अक्षवृत्त पृथ्वीला दोन समान भागात विभागते? कर्कवृत्त, विषुववृत्त, मकरवृत्त. उत्तर विषुववृत्त. 3. आर्क्टिक वृत्ताचे उत्तर ध्रुवापासूनचे कोनीय अंतर किती आहे? 66 अंश 30 मिनिट, 90 अंश, 23 अंश 30 मिनिट. उत्तर 23 अंश 30 मिनिट. 4. 0 अंश मूळ रेखावृत्त व विषुववृत्त कोणत्या ठिकाणी एकमेकांना छेदतात? दक्षिण महासागर, अटलांटिक महासागर, आफ्रिका खंड. उत्तर अटलांटिक महासागर. 5. कोणत्या अक्षवृत्तांपर्यंत सूर्यकिरणे लंबरूप पडतात? कर्कवृत्त आणि मकरवृत्त, आर्क्टिक वृत्त आणि अंटार्क्टिक वृत्त, उत्तर आणि दक्षिण ध्रुव. उत्तर कर्कवृत्त आणि मकरवृत्त. 6. दक्षिण ध्रुवावरील ठिकाणाचे अक्षवृत्तीय स्थान कोणते असते? 90 अंश दक्षिण अक्षवृत्त, 90 अंश उत्तर अक्षवृत्त, 0 अंश अक्षवृत्त. उत्तर 90 अंश दक्षिण अक्षवृत्त. ब. खालील विधाने तपासा, अयोग्य विधाने दुरुस्त करून पुन्हा लिहा. 1. एखाद्या ठिकाणाचे स्थान सांगताना फक्त रेखावृत्ताचा उल्लेख केला तरीही चालतो. उत्तर हे विधान अयोग्य आहे. दुरुस्त विधान: पृथ्वीवरील एखाद्या ठिकाणाचे स्थान सांगताना फक्त एक अक्षवृत्त व एक रेखावृत्त विचारात घेतले जाते.
2. एखाद्या प्रदेशाचा विस्तार सांगताना लगतच्या प्रदेशाच्या मध्यभागातील अक्षांश व रेखांश गृहीत धरावे लागतात. उत्तर, हे विधान अयोग्य आहे. दुरुस्त विधान: एखाद्या प्रदेशाचा विस्तार सांगताना सुरुवातीच्या स्थानापासूनचे अक्षांश व रेखांश तसेच शेवटच्या स्थानावरील अक्षांश व रेखांश विचारात घेतले जातात. 3. फक्त नकाशाद्वारे एखाद्या रस्त्याचे स्थान सांगता येते. उत्तर, हे विधान अयोग्य आहे. दुरुस्त विधान: नकाशाप्रमाणेच भौगोलिक माहिती प्रणालीद्वारेही एखाद्या रस्त्याचे स्थान सांगता येते. 4. 0 अंश पूर्व रेखावृत्त व 180 अंश पूर्व रेखावृत्त. उत्तर, हे विधान अयोग्य आहे. दुरुस्त विधान: 0 अंश रेखावृत्त व 180 अंश रेखावृत्त. 5. एखादा मार्ग किंवा नदी प्रवाहाचा विस्तार उगमाकडील स्थानाच्या अक्षांशापासून शेवटच्या स्थानावरील रेखांशाच्या दरम्यान सांगितला जातो. उत्तर, हे विधान अयोग्य आहे. दुरुस्त विधान: एखादा मार्ग किंवा नदीचा प्रवाह विस्तार उगमाकडील स्थानाच्या अक्षांशापासून व रेखांशापासून ते शेवटच्या स्थानावरील अक्षांशाच्या व रेखांशाच्या दरम्यान सांगितला जातो. 6. 8 अंश 4 मिनिट उत्तर अक्षवृत्त ते 37 अंश 66 मिनिट उत्तर अक्षवृत्त ही अचूक स्थान निश्चिती आहे. उत्तर, हे विधान अयोग्य आहे. दुरुस्त विधान: 8 अंश 4 मिनिट उत्तर अक्षवृत्त ते 37 अंश 66 मिनिट उत्तर अक्षवृत्त ही अचूक स्थान निश्चिती नाही, तर अचूक अक्षवृत्तीय विस्तार आहे. क. नकाशा संग्रहातील जगाच्या व भारताच्या नकाशात पाहून खालील काही शहरांचे स्थान शोधा. त्यांचे अक्षांश व रेखांश लिहा. मुंबई 19 अंश उत्तर अक्षांश व 73 अंश पूर्व रेखांश. गुवाहाटी 26 अंश उत्तर अक्षांश व 91 अंश पूर्व रेखांश. श्रीनगर 34 अंश उत्तर अक्षांश व 75 अंश पूर्व रेखांश. भोपाळ 23 अंश उत्तर अक्षांश व 77 अंश पूर्व रेखांश. चेन्नई 13 अंश उत्तर अक्षांश व 80 अंश पूर्व रेखांश.
ओटावा 45 अंश उत्तर अक्षांश व 76 अंश पश्चिम रेखांश. टोकियो 36 अंश उत्तर अक्षांश व 140 अंश पूर्व रेखांश. जोहान्सबर्ग 26 अंश दक्षिण अक्षांश व 28 अंश पूर्व रेखांश. न्यूयॉर्क 41 अंश उत्तर अक्षांश व 74 अंश पश्चिम रेखांश. लंडन 52 अंश उत्तर अक्षांश व 0 अंश 8 मिनिट पश्चिम रेखांश. ड. पुढील बाबींचे विस्तार नकाशा किंवा पृथ्वीगोलाच्या सहाय्याने लिहा. मोबाईल व इंटरनेटचा वापर करून तुम्ही उत्तर पडताळून पहा. महाराष्ट्र राज्य 16 अंश 30 मिनिट उत्तर अक्षांश ते 22 अंश उत्तर अक्षांश व 72 अंश पूर्व रेखांश ते 81 अंश पूर्व रेखांश. चिली बेट 16 अंश दक्षिण अक्षांश ते 56 अंश दक्षिण अक्षांश व 74 अंश 40 मिनिट पश्चिम रेखांश ते 70 अंश पश्चिम रेखांश. ऑस्ट्रेलिया खंड 10 अंश 41 मिनिट दक्षिण अक्षांश ते 43 अंश 38 मिनिट दक्षिण अक्षांश व 113 अंश 9 मिनिट पूर्व रेखांश ते 153 अंश 38 मिनिट पूर्व रेखांश. श्रीलंका बेट 6 अंश 48 मिनिट उत्तर अक्षांश ते 9 अंश 50 मिनिट उत्तर अक्षांश व 79 अंश 40 मिनिट पूर्व रेखांश ते 81 अंश 45 मिनिट पूर्व रेखांश. रशियातील ट्रान्स सायबेरियन लोहमार्ग सुरुवात सेंट पीटर्सबर्ग, शेवट व्लादिव्होस्टॉक. 59 अंश उत्तर अक्षांश ते 43 अंश उत्तर अक्षांश व 30 अंश पूर्व रेखांश ते 132 अंश पूर्व रेखांश. ई. पुढील तक्त्यात प्रमुख वृत्ते अंशात्मक मूल्यांसह लिहा. प्रमुख अक्षवृत्ते. उत्तर ध्रुव 90 अंश उत्तर. कर्कवृत्त 23 अंश 30 मिनिट उत्तर. मकर वृत्त 23 अंश 30 मिनिट दक्षिण. दक्षिण ध्रुव 90 अंश दक्षिण. आर्क्टिक वृत्त 66 अंश 30 मिनिट उत्तर. विषुववृत्त 0 अंश. अंटार्क्टिक वृत्त 66 अंश 30 मिनिट दक्षिण.
प्रमुख रेखावृत्ते. 0 अंश रेखावृत्त किंवा मूळ रेखावृत्त किंवा ग्रीनिचचे रेखावृत्त. 180 अंश रेखावृत्त किंवा आंतरराष्ट्रीय वार रेषा. ड. पुढील आकृतीत महत्त्वाची वृत्ते काढा व त्यांची अंशात्मक मूल्ये लिहा. कोनमापकाचा वापर करा.